बऱ्याच वर्षांनी किंवा मला असं वाटतं पहिल्या प्रथमच या महोत्सवाला मी आलेलो आहे आणि मला खरंच वाटते की मी मालवण आलो आहे कारण इथे तर तुम्ही सगळ्या आपल्या हक्काची नुसती माणसं नाहीत तर कुटुंबीय बसलेलं आहात आणि पलीकडे गेलं तर आपल्या मालवणचा सगळा पदार्थांचा दरवड आणि तो तिथे असताना तुम्ही इथे बसू कशी काय शकता मला आश्चर्य वाटते मी इथे आलो ते शुभाताईंचा प्रेम आणि आग्रह नाहीतर हल्ली या बाजूला तसं येणं फारस होत नाही मी घरनं निघाल्यानंतर मला असं वाटलं की आणखीन मालवणी जत्रोत्सव आहे आणखीन थोडं पुढे गेलं तर सिंधुदुर्ग किल्ला लागतोय की काय एवढं आता अंतर वाढायला लागलेलं आहे ट्राफिक वाढतोय दररोज आपण बघतोय की मुंबईमध्ये ऐवजी गैरसोयी वाढत आहेत विकास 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 म्हणून जो काही चाललेला आहे हा नियोजन शून्य विकास हा मुंबईचा आता श्वास घुसपट होऊन टाकतोय आजपर्यंत कधी नव्हतं एवढं प्रदूषण आपण गेले दोन तीन वर्ष अनुभवतोय अनुभवतोय ना म्हणजे मुंबईची हवा आता घातक होत चाललेली आहे आणि कालच मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये मी जे बोललो होतो ते तुम्हाला पट्टे की नाही ते मला सांगा कारण प्रदूषण हे कशामुळे झाले तर आपले राज्यकर्ते म्हणजे काय आतल्याचे दिवे पाजण्याला काही कमी नाहीच आहेत ते लांब एक ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि एक बातमी आली की त्या सगळे धुळीचे लोट म्हणजे त्या राखेचे लोट सगळीकडे पसरत आहेत ढग आहेत मग त्याच्यावर त्यांनी उत्तर द्यायचा प्रयत्न केला त्या ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्याचे धुळीचे लोट त्याचे नाही आहेत हे गेले दोन चार वर्ष जो मुंबई महापालिकेत आणि सर्वत्र महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार झाले त्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे आणि ते सगळे ढग पसरले सगळीकडे भ्रष्टाचार आपण बघतो आणि तुम्ही इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलात मला खरंच एक अभिमान वाटला आणि दोन्ही भगवे भगवा एकच पण ते दोन्ही भगवे आता एकत्र झालेत बरं असं आपण जर का म्हटलं म्हणजे आता जे राज्यकर्ते त्यांच्या एका नेत्याला विचारलं की तुम्ही सांगा मुंबईचा महापौर मराठी होणार का तो मुंबईचा महा महापौर हिंदू होणार अरे मग आजपर्यंत जे आम्ही मराठी महापौर केले के का? ते काही हिंदू नव्हते काय ते होते आम्ही अस्सल मराठी बोलणारे राष्ट्रप्रेमी देशप्रेमी हिंदू आहोत कोणाचा आक्षेप आहे याच्यावरती आणि जे मी तुम्हाला सांगायला आलोय किंवा दोघं मिळून आता सांगतोय ते एवढ्यासाठी सांगतोय की हळुवारपणाने आपल्या मुंबईच मराठीपण हे मारत चाललेले आम्ही जरूर देशाभिमानी हिंदू आहोतच पण त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र धर्माचा बळी नाही जाऊ देणार ना। देशाचं रक्षण करणारं हे जे गाणं ना जय जे महाराष्ट्र माझा तर तख्त तो महाराष्ट्र माझा ते दिल्लीचं तत्त राखणारा माझा महाराष्ट्र आहे दिल्लीची म्हणजे आपल्या देशाची एकनिष्ठ असणारा हा आपला महाराष्ट्र आहे आणि हळूहळू करत म्हणजे जसा मध्ये त्यांनी एक प्रयत्न केला हिंदीची सक्ती आम्ही हिंदीची सक्ती आम्हाला हिंदीवरती द्वेष नाहीये हिंदीचा विरोध आम्ही करत नाहीये पण आमचं सक्ती का करत आहे सक्ती ना का करू आणि मग आता एक मंत्री होऊन गेले आय आय टी मध्ये त्यांनी सांगितलं की मला आनंद झाला आय आय बॉम्बेचा जो मुंबईने जरी राहून गेला आमच्याकडनं आधी लक्षात आलं असतं तर आम्ही ते सुद्धा करून दाखवलं असतं आणि दाखवू याच्याकडे पुढे जिकडे जिकडे बॉम्बे तिकडे तिकडे आम्ही मुंबई करू जिथे ज्या शाळेच्या नावात असेल जो आणखी मोठे असेल तिकडे सगळीकडे कारण आम्ही ते बघितलं की प्रेमाने कोण करते की नाही करत पण जर कोणी प्रेमाने ऐकत नसेल तर आमची मुंबई आहे कारण पंतप्रधान जे बोलतायत कि त्या तो ले ले तो की त्यावेळेस त्यांनी कुठलं कुठलं तो शिक्षण पद्धती केली की आपल्या देशाला गुलामीच्या मानसिक ढकलून दिलेले आहे त्यांनी नाही ढकललं हे तुमच्या पक्षाची बोलतायत ना बॉम्बे ठेवल्या आम्हाला आनंद आहे ते मॅकोलेच्या त्या अवलंनीचे आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला लढा देत आहे आणि हा तर आपला बाली किल्ला आहे ना याच्यावरती भगवान आता आणखी दुसरं फडक फडकू शकत नाही फडकवण्याचा प्रयत्न करून बघा आणि तर आता तमाम मुंबईकर म्हणजे मराठी तर आहेच पण ज्यानी ज्याने आप आपल्या सरकारचा तो काळ अनुभवलेला हो आहे विशेषतः करोनाचा काळ अनुभवलेला हो आहे ते सगळे अमराठी मुसलमान सुद्धा आणि ख्रिश्चन सुद्धा हे सांगते की उद्धवजी इकडे आपल्या शिवसेनेचा शिवसेनेच्या हातातच मुंबई पाहिजे पण आम्ही मुंबईकर म्हणून सगळ्यांना एकत्र करतो आणि अशा या आमच्या मुंबईकरांच्या प्रेमामध्ये था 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 था। हे जर का कुठे मिठाचा खडा टाकणार असतील तर त्यांना तांदळातल्या खड्यासारख्या बाजूला टाकण्याचं काम हा मुंबईकर केल्याशिवाय राहणार नाही आज मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो कारण तुम्ही इथे हे आपलं काय म्हटलं तर त्याला स्पिरिट मग ते मालवणी आहे कोकणी आहे मराठी आहे हे कायम ठेवलं आहे नुसतं कायम नाही तर काय उत्साह बघा उत्साह आणि मगाशी जसा मी उल्लेख केला की संपूर्ण खाण्याचे पदार्थ तिकडे असूनही गर्दी इकडे हे आपलं प्रेम आहे हे प्रेम कोणी चोरू शकतच नाही फक्त चोरू शकत नाव निशाणी अवधूत तुम्ही जे गाणं आता म्हणताय ते गाणे सुद्धा चोरलंय त्यांनी काय किती चोरून चोरून चोरा चोरा तुम्ही पण ही माणसं आणि माझी माझ्यावरती प्रेम करणारी शिवसेनेवरती बाळासाहेबांवरती प्रेम करणारी त्यांच्यावरती श्रद्धा निष्ठा असणारी ही जी मराठी असेल मराठी मन आहेत ती नाही चोरी जाऊ शकत आणि मला तर असं वाटतं की आता उपनगरामध्ये आपण हे मालवणी जत्रोत्सव करतोच शहरामध्ये पण करतो पण संतोष मला वाटतं की सगळे आपले उपनगराचे उद्देश पण आहे तिकडे एक दांदळीत जत्रोत्सव मालवणी जत्रोत्सव गिरगाव चौकशी झाला पाहिजे करू का तिथल्या लोकांसुद्धा आपल्या मालवणी स्वाद मिळू ना जरा काय कोकण किनार नुसतं समुद्र म्हणजे गिरगाव चौपाटी आहे ती पण तिथपासून त्या सिंधुदुर्गापर्यंत गेलेला आपला समुद्र आहे पालघर विलगर पासून सगळ्या तो जरा गिरगाव चौपाटीवर तुम्हाला मालवणी जातो कारण करायचा दहा पंधरा दिवसापूर्वी मी मला तो उदय तुमच्या विभागात आलो होतो ना आणि तिकडे दशावतार दशावतार सादर केला तर हे आपले काही लोककला आहे दशावतार आहे आता लावणी आहे तिकडे तर सगळे खमंग पदार्थ आहेत मासे आहेत सगळे बाकी सगळे आहेत कोंबडी वडे आहेत हे तुला गेगाव चौपाशीवरती झाले पाहिजे आणि आता तर मला कल्पना पुढच्या महिन्यात कदाचित निवडणुका होतील निवडणुकांसाठी तयार एक सगळ्यांची मतदार यादीत नाव आहे नाही चेक केले का किती जणांची दुबार नोंदणी आहे आपले असतील तर हक्क नाही करू नाही असं नाही आपले असले तरी एक आपल्या हक्काचं मत कारण जसं पंतप्रधान नेहमी सांगतात ना वन नेशन वन इलेक्शन मग आम्ही म्हणतो वन पर्सन वन वोट एका माणसाला एकच मतदानाचा अधिकार असला पाहिजे रात्री इकडे केलं तिकडे केलं तिकडे कोंबडी इकडे काय म्हणतात तिकडे दुसरा देतात इकडे तर ही सगळी हा जो काही तुमचा तुमची जी काही ऊर्जा आहे ही अशीच कायम ठेवा हे प्रेम हे आशीर्वाद अशी कायम ठेवा आणि हे जर अशी एकजुटी तुम्ही एकत्र राहिलात तर बघू ना कोणाची हिंमत आहे मुंबई होता छत्रपती शिवर राहाय तर शिवर नाही बघून बघू तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो कारण कार्यक्रम चांगला रंगला होता कल्पना नाही पण कार्यक्रम पुढे चालू ठेवा ही परंपरा अशीच चालू ठेवा कायम ठेवा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र